कमी करते गुलची.
नाही नाही.
अगं थोडं कमी कर ना, लय जड आहे का?
उचलून आई.
अगं उचलायला पाहिजे बरं का, नाही तर याची पोटात क- एवढं जड उचलून.
हा.
हो. आधीच कालची मिरची खाल्ली मग पोट गुडगुड करून राहिलंय. यो याच्यात कोयता आहे काय पाहिजे तू?
काही नाही.
उचल धर.
बाई.
ओ माऊली, राम राम. काय भानगड आहे? काय भानगड आहे? काय चाललंय? काय नाही, आलो होतो तुमच्या फोन करा, फोन करा ना.
अहो, तुम्ही घोटाळा घालता राव काही पण. एक तर त्या दिवशी रिपेअर केलंय मी ते.
अहो रिपेअर केलं मग काय आता त्यात काय?
काय म्हणता, काय कस काय आले तुम्ही? काय पांढरं शर्ट बिर्ट घालून?
मी
आपला पांढराचे भाऊ हा, आपण काय कमी आहे का?
पांढरा शर्ट हा तुमचा आहे पांढराजी. नाही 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 कमी काय हो. मी आलो असं, तुम्ही गाणे लय भारी गातात.
हा. गाणे
हा
तुम्हाला कळालं का?
पा मला कळालं का म्हणजे मी काय कुठं पाक म्हणजे दुसऱ्या देशात आहे का?
हा ते आहे. तुम्ही आता तुम्ही तर शेजारीचे म्हणा, अख्ख्या गावात चर्चा आहे म्हणल्यावर तुम्हाला तर कळणच.
मग हा
चाललंय भाऊ, देवानी देवाची कृपा झाली, लय लोकांना आवडून राहिले.
हा हा गाणं ना मग मी तुम्ही गाणं लय भारी गाताना म्हणून आलो मी.
हा, मला एक जिकडे तिकडे तेच म्हणते गाणं गाणं. तुम्ही कधी आवाज ऐकला?
त्या दिवशी कनी तुम्ही
हा बोला बोला बोला.
अहो
लहान लेकरावानी टोपी घालून चाललेत.
अहो लहान लेकरावानी ऊन उन्हात आणायची उन्हात आणायची उन्हात आणायची.
हा, लय शायनिंग मारायला लागले का? शायनिंग मारू राहिले म्हणजे पांढरा शर्ट घातला म्हणजे झाले का पैसे वाले तुम्ही?
नाही हो, नाही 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 ते आपल्या डोक्यातही नाही, माझ्या ध्यानात नाही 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 माझ्या ध्यानातच नाही.
हा माय पुढे तुम्ही पैसे वाले नाटक नाही करायचे. हा
टोपी आहे का काय डोक्यात?
मग मी गॉगल नवीन <laughs> माझ्याकडे गॉगल आहे घरात नंबरचा म्हाताऱ्याचा.
हा गॅस गॉगल त्यात
<laughs> हाय हाय गॉगल तर आहे ना, पण कोणता का असा ना.
अहो नंबरचा गॉगल तो गोल काचाचा गॉगल लाविता का हो माऊली?
हा गोल गोल दबंग दबंग.
दबंग
हा त्याला आपण दबंग दबंग म्हणतो, दबंग.
हा दबंग. बरं मग वाहू द्या एखादं गाणं.
आता आहे ना, आता तुमचंच ऐकू.
हम्म
आता मी लय जाम झालो गाड्या.
जाम झाले
हा जिथं पाहू तिथं गाणं गाणं, कुणी म्हणलं गाणं म्हणा, तुमचंच ऐकू द्या आता.
माझं का?
हा
बर,
काय मंत्र बिंत्र मारितात काय?
मंत्र नाही. शिव मल्हारी मार्तंड खंडोबा महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
जय मल्हार. ये कोट.
तेरे नाम का दीवाना, तेरे घर को ढूंढता हूँ, तेरे नाम का दीवाना, तेरे घर को ढूंढता हूँ, जिस नजर पे दिल फिदा है उस नजर को ढूंढता हूँ.
वा,
आवाज मेरी पहचान ले, मैं कौन हूँ तू ये जान ले. आवाज दिल की पहचान ले, मैं कौन हूँ तू ये जान ले. एक रात का सितारा, एक शहर को ढूंढता हूँ, तेरे नाम का दीवाना, तेरे घर को ढूंढता हूँ.
अरे वा, कोणत्या पिक्चर मधलं आहे गाणं?
आता पिक्चर मधलं.
हा, मग गाणं म्हणलं पिक्चर मधलंच असेल ना, हिंदी गाणं?
हिंदी गाणं आहे. मी फक्त काय आहे माऊली, आपलं आपलं कुठं कोर्स केलाय का कुठं काय आहे?
हा हा, मग कोणत्या गायकने गायलेलं आहे?
पाहता मा एवढं शिक्षण व्हायले का?
आता त्याला शिक्षण लागत का?
मग पिक्चर पावा लागत आहे. तर आपल्याला येऊन जाऊन
नुसतं गाणंच म्हणता का, मग पिक्चर नाही पाहत का?
पिक्चर पिक्चर काहीच नाद नाही, फक्त देव भक्ती, शिवमल्हारी मार्तंडाची भक्ती.
वा वा वा, देवभक्ती आणि हिंदी गाणे, प्रेम दिवाने.
हा. नाही नाही नाही, ही का हे आपल्याला नाद आहे फक्त.
हा हा हा, ना देणार, बरोबर आहे.
हा.
मग आता काय करता, जेवून जाता?
हा? हा, जेवण म्हणल्यावर मग आता पहा आता
नाही, आता ती तिचं नेमकं जनावरांचं आवरायचं काम चालू आहे, चारा पाण्याचं. नाही तर मग आतापर्यंत स्वयंपाक झाला तर जेवलो असतो आपण दोघं पण.
मग आता काय अडचण कुठं तिकडं?
मीच येतो तिकडं, मग तुम्ही चला पुढं, घरी येतो ना वस्तीवर आपल्या.
अहो काय माऊली, एवढं काय अन्न मिळालं का काय मला?
काय
हा, तुम्ही म्हणता मीच येतो तिकडं, मी उगाच माझ्या अं, मग राहणार मग होईन ना मग.
अहो असं कोण म्हणलं तुम्हाला? हे बघा आता जनावराचा राडा चालू आहे, नाही तर जेवायचं काय?
नाही नाही, हा, तुम काय नाही होईन मग, थांबा तुम्ही जरसा.
आणि मग मग होईन तर मग थांबा, मग एका वेळा द्या माझ्याकडे, आपण कुट्टी काढू आणि मग जेवण करू.
अहो कवळ्या द्या म्हणजे काय आता
मग आता थोडीफार मित्राला मदत नको का? मग आपण पोट भर जेवू.
अजून काही तिकडून आणायचे आहेत का काही?
आता उशीर झाला असेल तुम्हाला घरी बोलवलं ना, तू म्हणे मला घरी लय अर्जंट काम आहे.
अहो ते कामाचं काय खोळंबा आहे का काय पलेच तिथं काय सही करायची आहे का मला?
तुम्ही तुम्ही म्हणले म्हणून मी म्हणतो बा माझं काही नाही.
न आता माझं काय नाही, पण आता
कुठे झाली आता आपली, मी टाकीन जनावराला जमा जमाने. आता काय जेवण करायचं होतं? बर चला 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 चला.
हा मग आता मलाही बोलताय ना तुम्ही काय माऊली असं करता राव.
नाही तो काय असेल ते आपण खाऊ अर्धी अर्धी का ना.
हा
आपल्याच घरात पीठ नाही आहे. तुमच्याकडे दळण नाही दिला का मी काल?
हा हा दळण. अरे देवा ते लाईट फॉल्ट. अहो पाहुणे हो, पीठ नाही असं कधी होतच नाही.
नाही,
आणि मी पाहिली दोन पाहिले कधी आणत नाही.
हा
आखी गोणी नेऊन टाकीले दळायला, तिला विचारा.
हा
अख्खी कोणी
आखी दहा पाहिल्या.
मग
दहा पाहिल्या
बर काही शिळे शिळी पाकी काही तुकडा टाकडा असेल पाहिजे.
हा यासाठीच दळून आणते. अहो काहीच नाही, पोरांना खाल्ली शिळी होती ती.
नाही, कोरके बिरके असतील ना काही, शिळी पाकी बुरा येईल नाही.
नाही नाही तसे नाही.
तसं नाही.
चांगले तुकडे वाळेल राहते, वाळेल तुकडे खात जावा.
हा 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 वाळेल तुकडे नाही नाही नाही, पूर्ण ब्रह्म.
अन्नाचा कधी नाश नाही करायचा, अन्न पूर्ण ब्रह्म. हा वाळूस्तवर खायचं.
हा वाळूच तोवर खायचं.
हा काय करावं मग आता?
काय बसते भाकरीन तुकडान करीत.
मग आता नेमकं
अहो त्या गोट्याचं लग्न आहे, तिथं जा दणकून यावा. आता लग्न लागन आणि पंक्ती चालू झाल्या.
अहो हा, आणि मला तर आमंत्रण पण आहे.
आमंत्रण आहे, पण माऊली एक गोष्ट मला हा हा बर
माय सांगू तुम्ही चला, काय त्याला फरक पडतोय? तुम्हाला जरी सांगेल नसलं ना, तुम्हाला जरी सांगेल नसलं तरी काय अडचण नाही. मला सांगितलेलं आहे, आपण संगत राहतो त्यांना माहितीये.
मग जाऊ द्या, तुम्हाला सांगितलं तर काय आहे, मला सांगितलं दाखिले. पण हे बा तुम्ही लगेच उठता, तुम्ही उठा, मला तीन पंक्ती होस्तोवर माझ्या संगच बसून राहायचं.
सांगितल्यासारखं. हा पुढं नाही मग तिथं पंक्तीत कायला बसायचं?
मग
असं तिथं ले का बादली टोकर, बुंदीची टोकर, बादली शाकभाजीची, आपण घरापाठी मागे जाऊन खाऊ ना, बंड मंडपा पाठी माग, म्हणजे मग कुणी पाहणार नाही आहे की नाही?
हा हा पाच सहा टोकऱ्या. नाही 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 हा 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 पण लग्न लागल्या लागल्या लगेच जेवलं पाहिजे.
पंक्तीत चव जाईन म्हणशील, तीन पंक्ती झाले तरी पाहुणे बसेल.
जेवायला बसलं
अहो आता लग्न लागायच्या आधी जेवण आहेत, जेवायच्या आधी पोट भरून मग तांदूळ टाकायचे.
आधी.
शुभमंगल सावधान. आईला नवरी नवर देवा संग माझा फोटो काढला, माझा पावर वाढला भाऊ.
बरं झालं योगे, हा पाऊस उघडून गेला.
काय हो? हा बाई.
काय हाल लावले पावसाने. ते आपलं ते पत्रा गळातोय, घरात वल्ल बाहेर वल्ल, ते मोबाईल मध्ये व्हिडिओ पाहावं का ते वल्ले, म्हणजे सगळं पाणी चिखलच.
हा ना, एक चिडचिड. हा
काय करतील लोक?
मग काय पावसा पुढे सगळीकडे पाऊस चालू आहे.
सगळीकडे सगळीकडे तेच झालंय. आणि कांद्याचे शेड उलथा पालथा झाले.
हा
आपल्याला काही वाईना एखादी खोली बांधून घ्यावं लागती भो पक्की.
हा तुम्हाला किती दिवसाची म्हणते मी,
मला लय भी वाटतंय वार वावधून आल्यावर.
तुम्ही तर खाटा खाली घुसतात लगेच.
मग काय करू? अरे जिंदगी पुन्हा पुन्हा नाही.
स्वतःचा जीव वाचवा फक्त, लेकरा बाळा नका पाहू.
आणि लेकरा बाळाला नव्हतो खाटा खाली वडीत का मग मी?
हा एकदा तुम्ही घुसले खाटा खाली.
हा आणि तुला म्हणलं अंगावर गोदड घे गोदड घे, गारा यायला लागल्या.
हम्म.
अरे भाऊ, मरण्यापेक्षा काहीतरी काहीतरी डोकं लावलं पाहिजे.
हा
जिंदगी पुन्हा पुन्हा नाही.
ते तर आहे हो.
एक गार पडली डोक्यात तर माणूस मरून जाईन.
मग जनावर पडा ते धपा धपत, माणसाचे काय काय आहे.
मग माग किती मेंढ्या मेल्या होत्या.
हा
लय अवघड आहे भाऊ. येऊ गे.
हा?
त्याच्यामुळे म्हणतो कामाला जाय, पैसे साचव, एक खोली का व्हायना बांधू.
तुम्ही काय करता?
हा
तुम्ही?
हा, मग हे घरी कोण पैन?
हा स्वयंपाक पाणी धुणं भांडे कोण पाहिन?
अरे अरे हे जनावराचं म्हणतो मी. ते जनावर सुटला गुतला तुला आवडत का मग?
हा नाही नाही मला नाही आवडत, तुम्हीच पाहता जनावर.
माझ्या ताकद म्हणून मी त्याला आकळीतो.
हा
हा लोकांच्या वावरात जाते, भांडणं येतात मग.
काय नाही कडन तार आहे, तुम्ही जा जा कामाला, मिस्त्रीच्या हाताखाली जा, पाचशे रुपये हाजरी भेटन.
हा, काय अरे अरे का म्हणे यांनी कुठं काही घरण बंगले होते होय रे? असे मिस्त्रीच्या हाताखाली जाऊन घरी बसून नाही होत म्हणा.
मग घरी बसून होतेत का?
काहीतरी असं मला आहे ना काहीतरी मग सुचुदी जर शिक तू, जर शिक जास्त पैसे कमवायची आयडिया. असं एवढ्या तेवढ्याने काय घर होईन आणि बंगला व्हायचा आपला.
काय करता मग?
काहीतरी उ- उद्योग करावा लागते. एक काम कर ना, काही करायचं ठरलं तर भांडवल लागत.
काय? हा
मग पाच पन्नास हजार म- मग घे ना मग. कोण कोण कोण
कोण कोण कोण कोण घ्यायचे?
तो आहे बापा कोण?
त्यांच्याकडे कुठं पैसे, म्हातारे माणसं ते.
अरे त्यांनी तीन म्हशी विकल्यात सत्तर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजाराला.
तुम्हाला झालं का माहिती?
माहिती झालं का माझी? मग मी काय दुसऱ्या देशात राहतो काय?
हा तेवढे पैसे तुला ठेपा लागन त्यांना लगेच.
हा पैसे ठेपा लागन म्हणजे काय बोलती? मी काय फुकट नाही म्हणून राहिलो.
मग हा आतापर्यंत मस्त दिले.
त्यांचे देऊन टाकू आपण, डबल करून देऊ डबल.
हा आहेच तुम्ही तेवढे कामाचे डबल द्यायला त्यांना पैसे.
अरे भांडवल असलं ना तर मग माणसाला काहीतरी सुचत.
हा हा
माझ्या डोक्यात काहीतरी असं भारी धंदा चालू करावा.
आता कोणतं चालू करता?
काहीतरी करीन, जसं भांडवल येईन तसं ते किती देते त्याच्यावर आहे ना.
हा
पन्नास मागून पाय तीस काय भेटा ना तरी आपलं चालू होईल.
बर बर तुम्ही मागा ना.
बरोबर नाही वाटत ते, जावायने पैसे मागायचे सासूरवाडी. तू माग ना, तुला काय होतंय, लेख आहे त्यांची.
हा.
तुला काय दोन शब्द बोलले तरी तुला काय फरक पडणार आहे, पण मला बोलले तर अवघड आहे ना.
हा, लय मोठा अपमान होईल तुमचा.
मग अपमानच होईल.
आवरा.
सासूरवाडीत मोठेपणा असला पाहिजे.
हा.
मग तसं तर मला तर लई आहे म्हणा. गेल्याबरोबर लगेच बसायला टाकीत येत, लगेच चहा कॉफी, लय मोठेपणा आहे मला.
हा.
त्याच्यामुळे मला तीनदा तीनदा जाऊ वाटत आहे. लगेच काय आणू तुम्हाला, काय खायचं पाहुणे हो, लय मोठेपणा आहे मला.
टाका तेवढा.
काय खायचं म्हणतेत आणि करतेत पिठलंच, फक्त विचारित माणसाला.
हा.
मग माणूस शाकभाजी म्हणतय, अं, ते सांबर म्हणतय, काही म्हणू दे, करतेत पिठलं.
तर जे असन घरात ते करते.
मग विचारावं कायला, काय आवडत? आता मला सगळं आवडत, मग मी सांगतोय रप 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 नाव.
लय मोठे नाव घ्या तर त्याच्यामुळे पिठला करीत आहेत मग आईन ते.
तुमचं लय चाललंय बर का. थांबा, मी माझ्या भावालाच फोन करते. आ नाही नाही, लय चाललंय.
काय आला?
मी बंद केली, मी बंद केली, मी लय बाबा झालो, लय सज्जन झालो, वशाट सोडलं, दारू सोडली. आ आणि लगेच दी दोनशे रुपये, एक रात्र पाळी केली नाही तर. आ
अगं मग पाणी भरायचं होतं तिथं, म्हणून माणसाला डोळे फोडायचे.
ते मिलिटरीतून येणार आहे बर का.
मिलिटरीतून
हा, सुट्ट्याला. मग तुम्ही पहा मग आता काय होईन ती. तुम्हाला मागच सांगितलेलं आहे त्यांनी, जर पेले ना तर मी माझ्या बहिणीला घेऊन जाईन म्हणून.
घेऊन जाईन.
मग प- तुम्ही आता लय लावून धरलेलं आहे. घडी घडी काही म्हणलं का लगेच दी पैसे दारूला, दी पैसे दारूला.
हम्म.
माग कसे रडत होते मग. हा, कॉलर डोळ्याला लावू लावू. आणि नाही नाही, आता नाही प्यायचो ना, आता नाही प्यायचो.
अरे वा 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 वा, म्हणजे
परत रडायला लावीन बर का तुम्हाला.
असं.
हे पैसा पाणी हे तात्पुरते आहे.
हा.
खरी संपत्ती माणसाने कोणती कमावा?
कोणती?
अरे पुण्य करावा
हा.
का ते वर काम येईन. वर तुमचा पैसा कामा नाही येणार.
नाही नाही,
हो, कोणी आजपर्यंत काही घेऊन गेला का वर?
काहीच नाही.
हा, आणि जरी तुला मुभा भेटली एखादा बंडल घेऊन जायची वर, तर तिथं दुकानात दाकाना भेटले पाहिजे ना तुला शॉपिंग करायला.
हा. बरोबर काय आता मग मरायची वाट पाहतात काय?